नमस्कार, आज आपण बनवणार आहे मला माझ्या आजीने शिकवलेला आणि मला प्रचंड आवडणारा पदार्थ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधी भोपळा. आपल्याला यातील थोडाच दुधी भोपळा वापरायचा आहे. तर एका दुधी भोपळ्यातील मी एवढाच दुधी भोपळा वापरणार आहे. आता आपल्याला हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. तर या प्रकारे मी दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे. आता आपण हा भोपळा एका पातेल्यामध्ये टाकून घेऊ आणि भोपळा शिजेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये टाकूया थोडंसं चवीनुसार मीठ आणि भोपळा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून शेंगदाणे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 ते 3 हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. आता आपल्याला हे साहित्य मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकूया 2 चमचे बेसन पीठ आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर या प्रकारे मी बारीक गोळा वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दही, किंवा तुम्ही इथं तुम्हाला अवेलेबल असेल तर तुम्ही ताकही घेऊ शकता. पण लक्षात ठेवायचं, दही किंवा ताक जे काही घ्याल ते आंबट असायला पाहिजे. आता आपल्याला दही छान फेटून घ्यायचं आहे. दह्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी टाकत असताना दही चेक करून बघायचं आणि चवीनुसार जेवढं आंबट पाहिजे किंवा कमी आंबट पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकूया वाटून घेतलेला गोळा आणि हे मिक्स करून घेऊ. तर या प्रकारे मी ताकाची पातळ कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण शिजायला ठेवलेला भोपळा पण चेक करून बघू. तर भोपळा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर आज आपण बनवणार आहे कढी भोपळा. तर कढी भोपळ्याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी जर का कच्चीच राहिली तर मोहरीचा कडवटपणा खाताना लागतो. मोहरी छान तडतडली. त्यानंतर यामध्ये टाकूया 1 टीस्पून जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पाने.
त्यानंतर यामध्ये टाकूया ताक आणि हे मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला याला छान उकळी काढून घ्यायची आहे आणि कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. कढीला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे शिजवून घेतलेला भोपळा आणि भोपळ्यातील जे शिजवतानाचं पाणी आहे ते पण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ आणि एकदा छान परत याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. जर का तुम्हाला कढी भोपळा यापेक्षा घट्ट पाहिजे असेल तर जेव्हा आपण गोळा वाटून घेतला तेव्हा बेसन पीठ टाकलं तर त्यापेक्षा थोडं जास्त बेसन पीठ टाकायचं, जेणेकरून कढी भोपळा हा घट्ट होईल. आणि पातळ पाहिजे असेल तर हेच प्रमाण ठेवायचं. त्याचबरोबर भोपळ्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर कढी भोपळ्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर अशा प्रकारे आपला अतिशय चविष्ट कढी भोपळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, राहा स्वस्थ.